राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या शेतविषयक या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आजच्या शेतीविषयक ताज्या आणि झटपट बातम्या या बातमीपत्रात बघूया. केंद्र सरकारकडे अडकले 700 कोटींचे अनुदान, कृषी सचिवांकडून योजनांचा आढावा लवकरात लवकर देण्याची मागणी केली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनास दिल्लीस प्रारंभ, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. शरद पवार आणि नरेंद्र मोदींची भेट विशेष. कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयात कॅम्पस मुलाखती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत या मुलाखती सुरू आहेत. 5 जिल्ह्यातील ऊस गाळप 69 लाख टनांवर. मराठवाड्यासह खानदेशात 54,01,000 क्विंटल साखरेचे उत्पादन झाले. साखर कारखान्यांच्या सहवीज प्रकल्पांना मिळणार अनुदान. 14 कारखान्यांसाठी 31 कोटी 9 लाख रुपये देण्याचे महत्त्वाचे आदेश. मांसल कोंबडीचे दर दबावात. राज्यातील कुक्कुटपालन विक्री बघूया. रोजची चिकन विक्री 2000 टन, सध्या विक्री आहे 1600 टन. त्यानंतर बातमी आहे, राष्ट्रीय उद्यान विद्या दिवसानिमित्त विद्यार्थ्यांचा अभ्यास दौरा निश्चित झालेला आहे. खानदेशात केळीचे दर स्थिर, दर 1400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. खानदेशात केळीची आवक वाढत आहे, पण दर मात्र कमी दिसत आहे. शिवछत्रपतींना सरदारांच्या वंशजांकडून मानवंदना. शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे आयोजन. सलग 14व्या वर्षी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी. शिवरायांनी उभारलेले किल्ले मंदिरांपेक्षाही मोठे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची किल्ले शिवनेरीवर माहिती. दौंडमध्ये गव्हाची 622 क्विंटल आवक. प्रतवारीनुसार कमाल 3500 तर किमान 2500 रुपये दर झाला. डॉक्टर धारिया यांच्या जन्मशताब्दीनिमित्त 200 गावात जलसंधारणाची कामे. वनराई संस्थेतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू वायनरीला परवानगी मिळावी, फळ बागायतदार संघाची शासनाकडे मागणी. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि कोकणी माणसांना फायदा मिळेल. पाकिस्तान रशिया दरम्यान धावणार मालवाहू रेल्वे. पुढील महिन्यात प्रारंभ होणार. दोन्ही देशात आयात निर्यात वाढणार. इस्रायल हमासचे युद्ध थांबूनही सुएझ मार्गे वाहतूक बंदच. द्राक्ष निर्यात वाहतुकीत काही अडचणी, निर्यातीसाठी वेळ कमी मिळणार. भारतीय द्राक्षाला न्यूझीलंडची दारे उघडण्याची शक्यता. भारतीय द्राक्षासाठी न्यूझीलंड देशाने बाजारपेठेची दारे उघडल्याने शेतकऱ्यांना फायदा होताना दिसेल. तर ठरलं, या तारखेला किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता येणार. म्हणजेच उद्या सोमवारी 24 तारखेला हा हप्ता येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.